साहेब छत्रपतींच्या गादीचा सन्मान ठेवा असं गोरे म्हणतात जयकुमार गोरे याबाबत बिनविरोध निवडून द्या असं आवाहन त्यांनी केलेला आहे काय सांगाल असे आहे की छत्रपतींच्या गादीचा सन्मान त्यांनी किती ठेवला प्रश्न आहे आजपर्यंत छत्रपतीच्या गादीचा सन्मान ठेवायचा तर भाजपने इतके वेळ त्यांना का लावला जाहीर करायला हा त्यांनी त्यांच्या मनाला प्रश्न विचारा मी काही छत्रपतींच्या गादीबद्दल बोलेल की माझं उदयनराजे वगैरे यांच्या किंवा इतर लोकांची कुठल्या प्रकारचं वैचारिक वाद काही नाही मी उलट मागच्या वेळा ते राष्ट्रवादीच्यातून उभे राहिल्यानंतर तीन वेळा खासदार झाले आणि त्यावेळा प्रचार करण्यामध्ये मीच आघाडी होतो आता लढाई जी आहे ती लढाई जी आहे ही महाराष्ट्राच्या आणि स्वाभिमानाची आणि सातारा जिल्ह्याच्या स्वाभिमानाची तो काळ आणि आताच्या काळामध्ये फरक एवढाच आहे की आताच्या काळामध्ये लोकशाही टिकवण्याच्या संदर्भात काल संघर्ष लढाई आहे दुसरं सातारा जिल्ह्याला विजन देणारा लोकप्रतिनिधी कसा असावा याची लढाई आहे आणि मला पक्षाने त्याप्रमाणे जाहीर केलेला आहे आणि पक्षाने जाहीर केलेला असल्यामुळे मग मागच्या निवडणुकीला या मंडळीने त्यावेळेला का नाही छत्रपतीच्या गादीचा मान ठेवला तेव्हा काय निवडणुका लढवल्या त्यांच्या विरोधात स्वार्थासाठी छत्रपतीच्या गादीला विचारायचं आणि त्याचबरोबर दुसऱ्या ठिकाणी जाहीर झाली अद्याप त्यांना खासदार उदयनराजे ठेवण्यात आलंय काय बघताय आता कसं बघताय सगळ्या गोष्टी हा त्यांच्या त्यांचा प्रश्न आहे त्यामध्ये आम्ही त्याच्यावर स्टेटमेंट करणे योग्य नाही त्यांच्या पक्षाला त्यांना विचार जिल्ह्यात एकूणच दोन तीन दिवस झालं तुम्ही सपाटा लावलाय गाठी बेटी घेताय तुम्ही पण कशा पद्धतीने रिस्पॉन्स लोकांचा पाहायला मिळतो तुम्हाला मी खरं सांगू तुम्हाला की मी त्या दिवशी पण बोललो सातारा जिल्ह्याची नव्हे तर महाराष्ट्राची निवडणूक ही लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे सुप्त प्रकारचं फार मोठ्या प्रमाणात विरोध हा राज्यामधल्या महायुतीला आहे ते आहे केंद्राच्या असलेल्या प्रवृत्तीलाच पण आहे आणि तो प्रत्यक्षात मी ज्यावेळेला भेटतोय लोकांना म्हणजे काल मी आलो लोकांमध्ये प्रचंड प्रमाणात माननीय पवार साहेब उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि त्याचबरोबर काँग्रेस या महाविकास का आघाडीच्या पाठीमाग फार सांगूती आहे दो त्या दोन नेत्यांच्या बद्दल प्रचंड सांगूती आहे एक चीड आहे लोकांमध्ये म्हणून त्यामध्ये मी फिरत असताना ते बघत आहे आणि त्यामुळे बांध प्रतिसाद मिळतोय आणि तो प्रतिसाद मी बघितल्यानंतर भविष्य काळामध्ये अशाच प्रकारचा प्रतिसाद कायम राहणं महावीस आघाडीला ही विजय निश्चितपणे प्राप्त